जेवढा आता आपण मुख्या बैलाला त्रास देणार तेवढा आपल्याला म्हातारपणी आपला पोरगा आपल्याला त्रास देणार परत फेड इथंच गाड्या सुटल्या गाडी क्रमांक या मैदानातला सत्तावीस सुटला गाडी सत्तावीस मध्ये एक बाद झाला आणि पड्याल तिघात लढत चालू आहे त्यात पड्याल सुंदर अशी गाडी बैठ ज्या गाडीनं कारव्याच्या मैदानाचा एक नंबरचा मान पटकाला होता पाच लाख रुपये एक नंबरचा मानकरी ठरला होता असा जोड पळतोय सम्राट आणि राजा मगासी या ठिकाणी शुभम ड्रायवर शिंदेवाडी सुंदर असे गाडी पडले होती स्वप्नील राजे दीपसेठ साखरे मुरुमकरांचा सुंदर हि या सुंदर बायला याच्याकडून शुभम ड्रायवर शिंदेवाडीकरांना पाचशेचं भक्स झालाय आणि समालोचना करताना पाचशेचं बक्षी दिलं आपला मनापूर्वक धन्यवाद गाडी क्रमांक सत्तावीस चा निकाल सत्तावीस चा निकाल आहे तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी प्रदीप पाटील आणा कापूस खेड हबी पडान शाखिर ड्रायव्हर बाजी ग्रुप तळेगाव या गाडीचा एक नंबरला उजयबेल गाडी मालकाचं त्यावती बसलेल्या शाखीर ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन